नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत भाजपचे युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर आहेत. राज्याच्या राजकीय पटलावर अरविंद पाटील निलंगेकर हे लातूर जिल्ह्याचे अमित शहा तथा मॅनेजमेंट गुरु म्हणून ओळखले जातात. तर निलंगा नगरपालिकेची सध्या निवडणूक चालू आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण भैयाशी संवाद साधणार. भैया नमस्कार.
नमस्कार सर.
भैया, आपल्याला लातूर जिल्ह्याचे अमित शहा, मॅनेजमेंट गुरु असं म्हणलं जातं. तर तुमचं हे जे काही मॅनेजमेंट आहे, हे मॅनेजमेंट विचारामध्ये घेता या पालिका निवडणुकीतील काय परिस्थिती आहे निलंगा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
नाही, जे आपण आत्ता उद्गार काढले ते सन्मानाची गोष्ट आहे, पण मी त्यांच्या नका एवढं सुद्धा नाही आहे. हा पक्षाच्या संघटनेमध्ये म्हणजे ना जे केंद्रीय गृहमंत्री आहे त्यांच्या माध्यमातून त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही काम करतो. पण जसं मी उल्लेख केला की नका एवढं सुद्धा नाही आहे. जे आपली आपण मला मॅनेजमेंट गुरु किंवा काय हे दिलं ते एकटं हे नाही, ते सर्व समावेश संघटनेमध्ये काम करतो म्हणून दिलेली आहे. ते सन्मान जो दिला आहे तो आदरयुक्त स्वीकार करतो. आजच्या नगरपालिकाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बघायला गेलं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं आमची निवडणूक चालू आहे. सकारात्मक गोष्टी घेऊन चालू आहे. कुठल्याही नकारात्मक गोष्टीला किंवा ऊर्जेला स्पर्श न करता पॉझिटिव्ह एनर्जी कशी घेऊन जाता येईल, लोकांचे अडीअडचणी असतील, प्रश्न असतील, सोळा ते एकवीस आमचा जो पारदर्शक कारभार असेल, सर्व समाज व्यवस्था सर्व सर्वांना समन्वय साधून त्या दृष्टिकोनातून चालू आहे. आम्ही आमचा वचननामा देत असताना पण मागील वचननामा त्याची पण प्रत देतोय. मागील वचननामामध्ये आम्ही जे एकवीस गोष्ट नमूद केल्या त्या प्रत्येक गोष्टीला स्पर्श करून आज सांगण्यात अतिशय आनंद होतो की तीन वर्षाचा कालावधी होता सत्तेचा. आदरणीय बाळासाहेब शिंगाडे व त्यांचे सर्व नगरसेवक, भैयासाहेब पालकमंत्री होते. सर्व गोष्टीला विचारधीन घेऊन आम्ही सर्व आमच्या वचननामातल्या सर्व गोष्टी तीन वर्षातच पूर्ण केल्या. आता जो आमचा वचननामा आहे सत्तावीस गोष्टी त्याच्यात नमूद केल्यात. महिलांना आणि युवकांना आणि सर्व समाज घटकांना केंद्रबिंदू ठेवून एक पुढचा टप्पा कसा आपल्याला यशस्वीरित्या पार पाडता येईल तो आम्ही प्रयत्नशील आहेत. आमचा प्रामुख्यानं एकच मुद्दा आहे, तो म्हणजे ह्या नगरपालिकेच्या दृष्टिकोनातनं केंद्रातले आणि राज्यातले चार वर्ष सत्तेतले ह्या नगरपालिका भेटतात, त्याच्यामुळे विकासाची गती अधिक चांगल्या पद्धतीनं आम्हाला गाठता येईल आणि जास्त निधी येऊन आम्ही जास्त कामं करू शकतो. त्याच्यामुळे नगर परिषदच्या आम्ही सर्व नगरसेवकांच्या उमेदवाराच्या माध्यमातून हे लोकांपर्यंत पोहोचवतोय आम्ही.
भैया, आताच आपण सांगितलं की मागील ती काही आपली जी काही सोळा ते एकवीस पाच वर्ष आपली पालिकेमध्ये सत्ता होती, त्यावेळेस आपण अत्यंत पारदर्शक अशा प्रकारचा कारभार केला आणि तुमचे जे काही वचननामा होते त्याची अनेक वचननामाची आपण पूर्तता केली.
म्हणजे
परंतु आज आपण निवडणुकीमध्ये बघितलं तर हे जे काही विरोधक आहेत की आपण विकास केला नाही असा एकच आरोप आपल्यावरती करतात, तर या आरोपाला नेमकं आपण काय उत्तर देणार?
स्मित हास्य किंवा त्याला हसूनच उत्तर दिलं मला वाटतं योग्य आहे. कारण काल आदरणीय माजी पालकमंत्री आमदार अमित भैया देशमुख यांची सभा झाली. आपल्याला आपण त्या पत्रकार परिषदेमध्ये होता का तर वीस एकवीसला काय तर पत्रकार परिषद होते आणि त्यांनी येऊन म्हणले की मी येताना निलंग्यात पुढच्या वेळेस जेव्हा सभा घेऊ किंवा निलंग्यात येऊ आम्ही तपशील देऊ.
बरोबर बरोबर बरोबर
काल मग मी दोघांना आवर्जून त्यांची सभा ऐकण्यास भाग पडला आणि म्हणले की ऐका, तपशील देतात का? पण आपण पण त्या सभेत असाल किंवा आपण बघितलं असाल, तपशील कुठं आला नाही. आम्ही साधा सोपा सरळ प्रश्न विचारला होता की आपण अडीच वर्ष पालकमंत्री होता, आमच्या शहराला आपण काय दिलात?
बरोबर.
आज आमची शहराची जी दूर अवस्था झाली आहे, आज आमचा शहर जो पाच वर्ष मागं पडलाय, ही सगळी आपली देण आहे. आपण आमच्या कामाला खिळी लावली. आमचे जे पाणी पुरवठ्याच्या नंतर आमचे रस्ते जे होणं अपेक्षित होते, बहात्तर कोटीचे रोड, त्याला एन ओ सी दिली नाही, एक रुपया निधी दिला नाही. त्या उलट मी पुढे जाऊन म्हणलो की एक पाटी दाखवा, तर मला वाटलं कुठं तर पाटी दाखवत चाल, लेखाजोखा त्यांनी सादर केला, एवढा मोठा स्क्रीनचा हे ते खर्च बिर्च करून बाकीच्या सगळ्या गोष्टी, ते इव्हेंट करायला एक्सपर्ट आहेत, तिथनं लातूरवरनं सगळ्या गोष्टी येतात, स्क्रीनवर दाखवलं. मग स्क्रीनवर पण मी म्हणलो ते लेखाजोखा तर मला पाठवा स्क्रीन. मी स्क्रीन बघितली रात्री, तर त्याच्यामध्ये पण कुठं मला पाटी दिसली नाही, कामं दिसले. शोधून शोधून गेल्या दहा दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी केले, पंधरा दिवस चांगलं काम केले, शोधले कुठं पाटी दिसते का, पाटी नाही. दहा बारा कामं शोधले. ते दहा बारा कामं पण मी माझ्या सर्व प्रेक्षक बांधवांना सांगू इच्छितो, ते दहा बारा कामं जर त्यांनी ह्या गोष्टीचं पाहणी केली असती, चौकशी केली असती, तर कधी चालू झाले आणि कधी संपले आणि कशातला निधी येतो, तर माझ्या मते तेवढी पण त्यांनी हे केलं नसती, ताकद दाखवली नसती की ती दाखवायची. ते डी पी डी सी मधला जो नव्वद कोटीचा लोकसंख्येप्रमाणे जो निधी आधारित असतो तो निधी त्यांनी मंजूर केला, पण त्याची मान्यता सुद्धा पा पालकमंत्री गिरीश महाजन साहेब जेव्हा पालकमंत्री होते त्यांनी दिली आणि त्यांच्या कार्यकाळात चालू झाला आणि संपलं. म्हणजे जे आम्ही ठामपणे सांगत होतो की आपण <clears throat> विकास कामं दाखवा, पाटी दाखवा, ते दाखवण्यात त्यांनी यशस्वी झाले. त्याच्यावरूनच कळतं की आपण किती बोलतात, किती सत्य पाळतात आणि जे आता उमेदवार असतील, जे असतील, कुठल्या ताकदीनं ते लोकांसमोर तुम्ही लोकांचे प्रश्न मांडणार, त्याच्यावर मोठा प्रश्नचिन्ह आहे. आज आम्ही सांगत असताना ठामपणे सांगतो, आम्ही हे केले आणि आम्ही हे करणार आहे. कुठली गोष्ट उभा करणं सोपं असतं, त्याला दगड मारणं किंवा त्याला डोचणं किंवा त्याला विटंबना करणं खूप अव म्हणजे अवघड असतं उभा करणं, पण त्याला विटंबना करणं खूप सोपं असतं. आज तुम्ही आम्ही केलेले जे कलाकृती असतील, जे उभारणी केली असेल, त्यालाच तुम्ही नाव ठेवते. आमचं एवढं सोपं म्हणणं आहे की तुम्ही काय करणार आहे त्याच्यावर भाष्य करा. आज आम्ही ज्या गोष्टी केल्यात त्याच्यावरच तुम्ही टीका करतात. म्हणजे आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आम्ही उभा केला.
आज अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकचं काम चालू आहे, त्याची प्रगतीपथावर आहे. काँग्रेसने त्यांच्या कुठल्या तरी प्रवासात फिरत असतील, कुठल्या शहरामध्ये ते गेले असतील किंवा कुठल्या नगर परिषद केले ते मला दाखवून द्या. अजून एक दिवस आहे. त्या उलट आम्ही महामानव भारत जे संविधानाचा आपल्याला एक आशीर्वाद दिला भारताला, त्या महामानव मानवाचा पुतळा कुठं अशोकनगर किंवा आंबेडकर नगरमध्ये नेलं. काँग्रेसवाल्यांनी काय केलं, त्याला सीमित ठेवलं. पण साहेब, हे निलंग्याचं वैशिष्ट्य आहे.
बरोबर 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 बरोबर.
हा, आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा मेन रोडवर बसवला. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आम्ही नगर परिषदची जागा देऊन तिथं काम चालू आहे. अशी एक घटना दाखवा मराठवाड्यात, महाराष्ट्रामध्ये, की जिथं ह्या गोष्टी उपलब्ध करून आम्ही महामानवाचे त्यांना त्या ह्याच्यातनं करून ते सर्व समावेश बोलण्याचे वेगळं पण कृतीतनं करून दाखवलेलं मला दुसरी नगरपालिका किंवा दुसरं गाव मला दाखवा.
भैया, तुम्ही आत्ताच सांगितलास की तुम्ही जे काही केले जे काही विकास कामं आहेत, ठळक विकास कामे तुम्ही सांगितलात, परंतु तुम्ही एवढे विकास कामं केली असताना देखील विरोधक तुम्ही विकास केला नाही असं म्हणण्यामध्ये यशस्वी झाले. आणि अमित देशमुख पालकमंत्री असताना तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे एक रुपयाचा निधी दिला नाही, परंतु ते ते पटवून सांगण्यामध्ये तुम्ही कमी पडलात असं तुम्हाला वाटतंय का?
जी
काय सांगाल नेमकं?
नाही नाही निवडणुकीचा काळ असतो. आज काय असतं, खोटं बोललं किंवा खोटं बोला पण रेटून बोला आणि नकारात्मक गोष्टीला जरा जास्त प्रसिद्धी भेटते. आम्ही चांगल्या गोष्टी सांगितलं त्याला काय हे नसतं. आजकाल तर ते डिजिटल हे झाले. आम्ही लोकांपर्यंत पोहोचलोय, आम्ही चुलीपर्यंत पोहोचलोय. तुम्हाला आवर्जून मी एक गोष्टीचं केलं की तुम्ही जेव्हा तीन तारखेचा निकाल बघचाल तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. मी आता त्याचे काही सगळे पत्ते उघडणार नाही किंवा सगळ्या गोष्टी सांगणार नाही, पण आम्ही विकास जो केला ते लोकांच्या मनात घर केलेला आहे. आता कुठला तरी एक दोन रोड दाखवायचे, पण त्याच्या पण त्यांनी ते रोड का खराब आहेत ते दाखवायचं नाही. त्या निलंग्यामध्ये एकशे अठ्ठावीस किलोमीटरचं खोदकाम झालंय, पाईपलाईन झाली आहे, त्याच्यावर काम चालू आहे. ते पाच सहा किलोमीटरचे रोड कुठले खराब आहेत तिथं जाऊनच फोटो काढायचा, सेल्फी काढायचा. पण दाबकावीसारखं अशोकनगर, मिलिंदनगर, मालेगल्ली, पांचाळ कॉलनी, विद्यानगर इथं जिथं कुठंही व्यवस्था नव्हती, आपलं हाडगाव अनेक ठिकाणी नवीन वस्ती जिथं वाढ झालेली आहे तिथं आम्ही पोचलेलो आहे. विकास झालाय, आता त्यांना बघायचंच नाही, डोळ्यावर काळा चष्मा लावलाय तर ते दिसणार नाही, स्वाभाविक आहे. पण हे टप्पा पण त्यांना माहिती आहे की जिथं विकास झाले, जे पाच सहा रोड झाले तिथं खोदकामाचं काम चालू आहे. पहिलं रस्ता करायचा, परत खोदायचा आणि परत ड्रेनेज लाईन टाकायची, हे काही योग्य नाही आहे.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं शासनाचा पैसा वाचवणं हे पण आमच्यातलं तो त्याच्यामध्ये नमूद केलं. आणि आमचे हेडमास्टर भेटले. पूर्वीचा काळ होता साहेब, पूर्वीच्या काळामध्ये काही करा, पण आज असं असं करता येत नाही. आम्हाला भीती पण आहे, आम्हाला त्या चौकटीत या सरकारनी, राज्य सरकारनी असेल, केंद्र सरकारनी बसवलं आणि मोदीजी तिथं वरी बसल्यात. त्याच्यामुळं पूर्वीचा काळ राहिला नाही. विकास दिलेल्या नॉर्म्सप्रमाणेच केला जातो. डबल डबल रस्ता करणे हे काय पूर्वीच्या काळासारखं आता होणार नाही.
तर पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ऐन पालिका निवडणुकीच्या तोंडावरती आपण शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख श्री हरिभाऊ सगरे यांचा भाजपमध्ये प्रवेश करून घेतला. त्याच्यानंतर काल परवा आपण उदगीरच्या सभेमध्ये मुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीमध्ये वीरशैव संघटनेचे जे काही नेते आहेत श्री अमोल अप्पा आर्य यांच्यासह अनेकांचा प्रवेश करून घेतला, त्याबद्दल काय सांगाल नेमकं तुम्ही आम्हाला?
अमोल अप्पा, जी जी सर, हरिभाऊ सगरे हे पत्रकार असतील पण चळवळीतले अतिशय चांगले कार्यकर्ते आहेत. ते दोन हजार अकराला आमच्याकडून भारतीय जनता पार्टीचेच ते होते, तिथं नगरसेवक झाले. मधल्या काय काळामध्ये ते इतर शिवसेनेमध्ये हिंदुत्ववादी विचारच घेऊन ते संघटनेमध्ये काम करतात. आता परत ते पक्षाचे विचार पटले, माननीय देवेंद्रजींच्या कार्यकाळामध्ये त्यांना विकास अधिक गतीनं शहराचा होईल असं एक समज जाणारे कार्यकर्ते, त्याच्यामुळे त्यांनी परत एकदा प्रवेश केला आणि त्याच्यामुळे निश्चित आम्हाला तिथं ताकद त्या भागामध्ये आलेली आहे. पूर्व भागामध्ये असेल आम्हाला निश्चित आमची ताकद वाढलेली आहे. दुसरं अमोल आप्पा आर्य बसवेश्वर महाराजांचे अनुयायी म्हणा किंवा त्यांचा विचार धरून निलंगापुरतं नंतर तिन्ही तालुक्यामध्ये निलंगा, शिरूर, देवणी आणि बिदर जिल्ह्यामध्ये पण अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी चळवळ उभा केलेली आहेत. आम्ही जे काम केले गेल्या पाच वर्षात नऊ वर्षात, म्हणजे बसव मठ जो तिथं होता अनेक वर्ष तिथली दुरावस्था होती, पण आपण तिथे एक अतिशय भव्य दिव्य डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांचं मठ मठाची उभारणी केली. तिथं हॉस्टेल चालते, त्याला खोल्या दिल्यात. आपल्या ह्या निलंग्याला गुरुबाबांचा एक खूप मोठा वारसा आशीर्वाद आहे. औशामध्ये पण नसेल पण आम्ही सर्वप्रथम गहिनाथ महाराज गुरुबाबांचा आशीर्वाद घेऊन तिथे एक अतिशय चांगलं सभागृह औसेकर महाराजांचं तिथं सभागृह उभा केलं. ह्या गोष्टीचे जे त्यांच्या एक सूचना होती, वाचनालय, बसवेश्वर वाचनालय हे उभा केलं. एक पुतळ्याच्या आम्ही आता जागा आरक्षित केल्यात. ह्या सर्व गोष्टी होत असताना ह्या विचाराला सकारात्मक गोष्टींना आम्ही करत असताना एक चांगला भाऊ म्हणून त्यांनी म्हणले की आम्ही तुमच्याबरोबर राहणार. आणि लिंगायत समाज भारतीय जनता पार्टीला प्रामुख्यानं आम सर्वात अग्रेसर राहणारा हिंदुत्ववादी विचाराला घेऊन चालणारा पुढा समाज आहे आणि त्यांच्या येणारा मुळं निलंग्यात तालुक्यात आणि शहरामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीने आमची ताकद वाढलेली आहे आणि निश्चित त्याचं फळ आम्हाला खूप पुढे दिसणार आहे.
भैया, राजकीय विश्लेषकांचा असा अंदाज होता की आपण निलंगा नगर पालिकेचे जे काही नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवाल असा अंदाज होता, काय नेमकं काय सांगाल आम्हाला?
नाही ना साहेब, असं अनेकांनी फोन पण केले, इच्छा व्यक्त केले, अनेक लोक इथं आले, पण साहेब मी संघटनेमध्ये रमलेला कार्यकर्ता आहे. माझा असं वाटतं की समज आहे की आपण एका ठिकाणी कुठं तर राहून न्याय देण्यापेक्षा आपल्यापेक्षा पंचवीस पन्नास योग्य लोक त्या पदावर बसले तर अधिक चांगलं काम होतं. पद घेणं आणि पदच पदाच्या माध्यमातूनच आपले कुठले तर गोष्टी मिळवणं हे हे नाहीत. मी जिल्हा परिषदला पण माननीय भैयासाहेबांच्या आदेशावर मागं सरकलो आणि जिल्हा परिषदला अनुशय म्हणजे एक कसं काम करता येईल त्याचं रूपरेषा ठरवली, पण पदावरच बसावं आणि काम होईल असा मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी आणि आपल्यालाच पद भेटावं असं नाही. मला असं एक सांगण्याचा आनंद होतो की संजय भाऊ हलगरकर मी जरी कदाचित निवडणूक लढलो असतो तर मी त्यांच्या म्हणजे सेवेचा त्यांचा वारसा आहे तेवढं मी करू शकलो नसतो. पण मला विश्वास आहे, बाळासाहेब शिंगाडेला पण असाच प्रश्न म्हणजे मला प्रश्न विचारला होता की तुम्ही त्यांना कसं उमेदवारी, तुम्ही अनुभव नसताना, पण सर्वात चांगले नगराध्यक्ष म्हणून आज बाळासाहेब शिंगाडेची ओळख आहे. तोच वारसा आदरणीय संजय भाऊ हलगरकर घेतील, कारण पिढ्यानपिढ्या त्या कुटुंबाने यांनी मातीची निलंग्याची सेवा केलेली आहे. आणि आज आम्ही त्यांच्या त्यांना उमेदवारी दिल्यानंतर आम्हालाच ते सुचलं की आपला निलंगा आपला स्वाभिमान, म्हणजे निलंग्याचा स्वाभिमान जो राखलो सेवेच्या माध्यमातून, म्हणून आम्ही ते टॅगलाईन दिली आणि त्यांना उमेदवारी दिली. मी उमेदवार हवं ह्याच्यापेक्षा अधिक चांगला उमेदवार शहराला भेटला असं मला वाटतं. आणि ह्याच्यावर आपण एवढंच मी म्हणू इच्छितो की काँग्रेसवाल्यांनी जी सभा घेतली ह्याच्यावर पण त्यांनी टीका टिप्पणी केली, चेष्टा केली, ते योग्य नाही असं मला वाटतं.
भैया, आपण उच्च विद्याविभूषित आहात आणि त्याचबरोबर आपल्याकडे एक विकासाची दृष्टी आहे. या पार्श्वभूमीवर नेमकं आपली सत्ता आल्यानंतर आम्हाला निलंगा शहरामध्ये विशेष काय बदल पाहायला मिळेल?
साहेब, शहराचा विकास आम्ही तीन टप्प्यात ठरवतो. आज पुढचे लोक, अनेक उमेदवार काल आवर्जून जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ते मोठे मोठे भाषणं केले, टीका टिप्पणी केले की आम्ही मीच मुताऱ्या बांधल्या केल्या, पण मुताऱ्या म्हणजे चार भिंती नाहीत. एक चांगलं सुलभ शौचालय किंवा आज आपण शहरात फेरफटका मारला, आपल्याला न कळत हे पण दिसलं असेल की वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणात झालेली.
बरोबर.
दोन हजार सोळा पूर्वी किती वृक्ष लागवड होती नव्हती, पण आज आम्ही सहा सहा आठ आठ फुटाचे साऊथ इंडियामधनं झाडं आणली आणि तिथं वृक्ष लागवड केली, चार हजारहून अधिक झाडं केलेत. अजून त्याच्यामध्ये पुढचा टप्पा अजून जसं वृक्ष लागवड करता येईल, शाश्वत विकास कसं करता येईल त्या दृष्टिकोनात आमचा ह्या पुढचा पाच वर्षाचा टप्पा राहील. पहिल्या टप्प्यात पाणी पुरवठा आम्ही पूर्ण केलेली आहे, भुयारी नाली आता आमचं काम चालू आहे. तिसरा टप्पा सर्व रोड आणि नाल्यांचं व्यवस्थित सुशोभीकरण करून एक शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनातून आमचा हे राहील. त्याच्यामध्ये सर्व घटकांना घेऊन आम्ही एक चांगल्या पद्धतीने विकास चा मॉडेल वचननामा आम्ही केलेला आहे. एक जसं मागच्या वेळेस एकवीस दिलं तर ह्यावेळेस ह्या सत्तावीस गोष्टीला हे प्रत्येकांना आम्ही पोच करणार आहे. हे सत्तावीस गोष्टीला स्पर्श करून आम्ही शंभर टक्के पुढच्या चार वर्षामध्ये एक चांगला शहर आपल्याला आव आव मनातला स्वप्नातला, जसं इंदोरला स्वच्छ सुंदर सुरक्षित शहर म्हणून ओळखलं जातं, त्या धर्तीवर आम्ही निलंगा शहराची विकासाची वाटचाल चालू ठेवू.
भैया, निलंगा नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि आता आपण जर बघितलं तर ही जी काही निवडणूक आहे, निवडणुकीचे जे काही प्रचाराचे जे काही सूत्र आहेत पूर्णपणे अरविंद पाटील निलंगेकर यांच्या हाती आहेत. संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली जेवढ्या जेवढ्या काही निवडणुका असतात, पर्टिक्युलरली निलंगा विधानसभा मतदारसंघापुरतं बोलायचं म्हणलं तर पूर्णपणे त्याचे सूत्र तुमच्या हातामध्ये असतात आणि त्या निवडणुकीमध्ये यश मिळाल्यानंतर मात्र श्रेय माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांना जातं. तर याकडे कसे पाहतात?
नाही साहेब, हे सर्व त्यांनीच प्लॅनिंग करतात, सर्व गोष्टी त्यांनीच सूचित करतात. मी त्यातला भाग आहे. माझ्याबरोबर इथले शहराध्यक्ष असतील, इथले सर्व पदाधिकारी म्हणा, सर्व संघटनेच्या भागातील सर्व मिळून करतो. हां, फक्त मी थोडं समोर जास्त ठळकपणे दिसतो म्हणून त्याला मला थोडं श्रेय भेटत असेल, पण हे सर्व प्लॅनिंग असेल, सगळ्या गोष्टी असेल त्यांनी करतात. एक्झिक्युशन आम्ही सर्व मिळून करतो. त्याच्यामुळं माननीय भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्या गोष्टी इथं घडल्या जातात.
भैया, जे काही राजकीय जे काही विश्लेषक आहेत, राजकीय विश्लेषकांचं असं म्हणणं आहे की निलंगा नगरपालिकेची जी काही निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये निलंगेकर बंधूची राजकीय प्रतिष्ठा पणाला लागली. खरंच राजकीय प्रतिष्ठा पणाला लागली आहे का? काय सांगाल तुम्ही आम्हाला?
नाही साहेब, हे प्रत्येक निवडणुकाचा हा प्रश्न प्रत्येक निवड निवडणुकीत होतो की ते निवडणुकीत तुमची प्रतिष्ठा पण लागल्या त्या. गेल्या एकवीस वर्षामध्ये वीसहून अधिक निवडणुका स्थानिक स्वराज, बाजार समिती, पंचायत समिती, नगर प्रत्येक प्रत्येक निवडणुकीत असं कुठलीही राजकीय प्रतिष्ठा हे आपण लागली. हां, एवढी गोष्ट आहे की प्रत्येक निवडणूक महत्त्वाची असती, कारण त्या निवडणुकीच्या माध्यमातून संघटनेला बळ आणि विकासाला गती देण्याचं काम राहतं. त्याच्यामुळं ह्या निवडणुकीमधलं पण ते महत्त्वाचं आहे. आणि निश्चित हे निलंगा शहर हे निलंगा तालुक्याचं केंद्रबिंदू आहे, सेंटर पॉईंट आहे, त्याच्यामुळं ह्याला अधिक महत्त्व आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्वजण मिळून ह्या गोष्टीला आहे. पण असं राजकीय शक्ती किंवा हे ते विरोधकांचा एक कन्फ्युजनचा भाग म्हणून आपण आम्ही त्याला घेतो.
पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर निलंगा शहरातील मतदारांना नेमकं या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करतील?
आम्ही सर्वांना विनंती करणार आहे की आपण आम्ही जे उमेदवार दिलेत सर्व आमचे तेवीस उमेदवार आणि आमचे नगराध्यक्षांचे उमेदवार अतिशय सर्व समाज घटकातले सर्व समावेश दिलेले आहेत, जे लोकसेवेचा वारसा घेऊन पिढ्यानपिढ्या ह्या निलंगा शहराच्या ह्या मातीची त्यांनी सेवा केलेली आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जसं मागच्या दोन हजार सोळा ते एकवीसमध्ये बाळासाहेब शिंगाडे आणि त्यांच्या सर्व नगरसेवकाला पाठबळ देतात, आशीर्वाद देतात, तर ह्या वेळेस पण दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस ह्या कार्यकाळामध्ये भारतीय जनता पार्टी आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वात आणि आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून ही नगरपालिका एक यशस्वीरित्या चालवण्यासाठी आपण सर्वजण त्यांना आशीर्वाद देताल अशी अपेक्षा करतो आणि तुम्हाला हमी देतो, आपल्याला हवंसं शहर निर्माण करण्यासाठी आम्ही सर्वजण प्रामाणिकपणे शंभर टक्के प्रयत्नशील राहू.
धन्यवाद भैया, धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, अत्यंत बिझी शेड्यूलमध्ये पण तुम्ही आम्हाला वेळ दिलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार भैया, धन्यवाद.
नाही, धन्यवाद सर.